नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी मोठी खुश खबर, हा लाभ मंजूर, शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, राज्य सरकारी कर्मचारी व अधिकाऱ्यांसाठी मोठी खुश खबर, शासन निर्णय निर्गमित. तर चला स्पष्टीकरण करूया मित्रांनो. नमस्कार, आपले सहर्ष स्वागत. आपल्यासाठी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. दिनांक 28 मे 2024 रोजी सामान्य प्रशासन विभागाने निर्गमित केलेला शासन निर्णय अपडेट. राज्य सरकारी कर्मचारी व निम सरकारी कर्मचारी राज्यांचे अधिकारी वर्गासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या 3 लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजना लाभ मंजूर करण्याबाबत 28 मे 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि शासन निर्णय झालेला आहे. काय आहे या शासन निर्णयात? चला तर पाहूया शासन निर्णयातील माहिती आणि शासन निर्णयाचा नेमका फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती देणारा हा शासन निर्णय स्पष्ट करूया. तत्पूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सर्व कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून सरकारी आणि निम सरकारी या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्यामुळे व्हिडिओला लाईक करून आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण करूया. 28 मे 2024 रोजी निर्गमित झालेल्या महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागात हा महत्त्वाचा निर्णय, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये 3 लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजनेचा लाभ मंजूर करण्याच्या बाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेला आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये 3 लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगतीचा लाभ मंजूर करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाने 28 मे 2024 रोजी निर्गमित केलेला आहे. त्यापूर्वी आपण संदर्भ पाहूया. वित्त विभागाच्या दिनांक 2 मार्च 2019 रोजी शासन निर्णयानुसार 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतर 3 लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजना ही दिनांक 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आलेली आहे. वित्त विभागाच्या दिनांक 2 मार्च 2019च्या शासन निर्णयानुसार अधिकाऱ्यांना 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुदेय करण्याची तरतूद आहे. सदर तरतुदीनुसार सामान्य प्रशासनाच्या अधीनस्थ असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी त्याचप्रमाणे माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातील अशाश्वत प्रगती योजना अंतर्गत त्यात नमूद करण्यात आलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या वरिष्ठ सहाय्यक संचालक, जिल्हा माहिती अधिकारी, वरिष्ठ उपसंपादक, जनसंपर्क अधिकारी कनिष्ठ तसेच सहाय्यक संचालक माहिती, माहिती अधिकारी, अधिपरीक्षक पुस्तके व प्रकाशन गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांना 3 लाभाच्या सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजना चा लाभ मंजूर करण्याबाबत तसेच निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या साठी सुद्धा हा नियम लागू आहे. म्हणून अधिकाऱ्यांच्या परिशिष्ट ब मधील अधिकाऱ्यांना गट अ S20 ही वेतन श्रेणी आहे. S20 56,100 ते 1,77,500 ही वेतन श्रेणी मंजूर करण्यात येत आहे. 3 लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजनेच्या लाभामुळे मंजूर करण्यात आलेल्या कर्मचाऱ्याच्या जबाबदाऱ्या व कर्तव्यात वाढ होत नसली तरी नियमित पदोन्नतीप्रमाणे त्यांना वरिष्ठ पदाच्या वेतन श्रेणीत वेतन निश्चितीचा लाभ देण्यात येत असल्याने सदर श्रेणीत त्यांना भविष्यात नियमित कार्यात्मक पदोन्नती मिळाल्यावर पुन्हा वेतन निश्चितीचा लाभ देय होणार नाही, ही शर्त महत्वाची आहे. सदर बाबतीत सदरच्या नमूद कर्मचाऱ्याचे नाव, कनिष्ठ, मूळ पद, संवर्गाची सेवा ज्येष्ठता यादी राहील व सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार उपलब्ध रिक्त पदावर योग्य वेळी नियमित पदोन्नती त्यांच्या नावाचा विचार करण्यात येईल, असेही नमूद करण्यात आले. या शासन निर्णयातील सामान्य प्रशासन विभागाकडून 28 मे 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय हा खालील लिंकच्या सहाय्याने आपण पाहू शकता. हा शासन निर्णय दाखवला आहे. इथे ही लिंक आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तिथून त्याची आपण PDF घेऊ शकता आणि हा शासन निर्णय आपण पाहू शकता. त्या संदर्भाने नवनवीन अपडेट सह पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.